एवढं सगळं साहित्य आजी काय बनवणार आहे?
अगं हा मसाले भात बनवणार आहे.
अगं कोणाचं लग्न आहे का एवढं बनवतीये?
अगं लग्न वगैरे काही नाही आहे, अचानक आपल्या घरी पाहुणे येतात, मग भात कमी पडतो किंवा जास्त जास्त होतो, म्हणून मी एक अचूक प्रमाणात 1 किलो तांदळाच्या प्रमाणात हे भात बनवणार आहे आणि ते साहित्य एवढं लागतं त्याला 1 किलो भातात. तुला माहीत नाही आहे, ह्या भातासाठी मी एक सिक्रेट मसाला करणार आहे, तो मसाला पण तुला करून दाखवणार आहे.
नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या आजी नातीच्या चॅनलमध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. चला तर मग आज 10 माणसांना पुरवल्या एवढा पोटभर किंवा नुसता भात खाल्ला तरी हा 10 जणांना पोटभरीचा भात होतो. तर आता हा भात कसा बनवायचा आहे त्यासाठी मी साहित्य सांगते तुम्हाला किती घेतलं आहे ते. हा मी 1 किलो सुरती कोलम घेतला आहे. शक्यतो मसाले भाताला अख्खाच तांदूळ वापरा, म्हणजे भात छान होतो आपला आणि दिसतोही छान तो भात. आणि समजा तुमचा कणी किंवा तुकडा भात असेल तर ते असं दिसायला तो भात छान दिसत नाही, हा असा एकदम छान दिसतो आणि खायलाही छान लागतो हा अख्खा तांदळाचा भात. तर मी 1 किलो सुरती कोलम घेतला आहे, त्याला अर्धा किलो कांदे घेतलेत, पावशेर मटार घेतला आहे, 50 ग्रॅम काजू आहे, हे पावशेर पाव किलो फ्लावर आहे, पाव किलो तोंडली. तोंडल्याशिवाय हा भात होतच नाही आहे, त्यासाठी मी पावशेर तोंडली घेतली. इथं पाव किलोच हे घेतले टमॅटो, पाव किलो बटाटे. आणि आता मसाल्यासाठी मी काय केलं आहे, आणि बटाटा कधी मी चिरून घेत नाही आहे, ज्यावेळेस आपल्याला फोडणी करायची त्यावेळेस मी बटाटा चिरून घेते.
आणि हे
तर हा बटाटा नंतर फोडणीमध्ये घालताना मी त्याच्या फोडी करणार आहे. तर आता सिक्रेट मसाल्यासाठी काय घेतलं आहे मी, 10 ग्रॅम धने आहेत, 1 चक्री फुले, 10 लवंगा आहेत आणि 10 मिरी आहे. आणि हे दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेतलेले, तमालपत्र आहे. आणि मग हे फोडणीसाठी ह्याच्यात 1 वाटी मी जिरं घालणार आहे आणि फोडणीसाठी मोहरी, हिंग, हळद आणि मीठ. आता इथे एक कढीपत्ता घेतलेला आहे, त्यासाठी लाल तिखट घेतलं आहे. आणि कोणत्याही मसाले भाताला गूळ घातलं की मसाले भात छान लागतो, म्हणून तर थोडासा गूळ घेतलेला आहे मी. आणि 5 ग्रॅम फक्त हा गोडा मसाला घेतलेला आहे मी. सिगरेट मसाला पण करणार आहे आणि त्याच्यात हा गोडा मसाला पण घालणार आहे. आता इथं आपल्याला ठेचा पण लागणार आहे, त्यासाठी मी 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 2 इंच आलं घेतलं आहे. हे आपण मिक्सरमधनं काढणार आहे. ह्याच्यामुळं भात इतका खूप रुचकर आणि खमंग होतं ह्या वाटणामुळं. तर चला आता आपण मसाले भात आधी आपण तांदूळ धुवून घेणार आहे. चला मी इथे 1 किलो सुरती कोलम घेतलेला आहे. तुमच्याकडे जर आंबेमोहर तांदूळ असेल तर त्याचाही खूप छान मसाले भात लागतो. तर हे तांदूळ आपण आता 1-2 पाण्याने धुवून घेणार आहे.
आजी, हे व्हायला किती वेळ लागेल? मी जाते. मी तुझा नंतर 5 मिनिटाचा व्हिडिओ बघून शिकते.
बरं ठीक आहे, जा. आता इथं आपण भातासाठी जो सिक्रेट मसाला आहे तो वाटून घेणार आहे. आपण हा काय भाजून घेतला नाही, परतून घेतला नाही किंवा तळून घेतला नाही. हा पूर्ण कच्चा मसाला आहे. त्या कच्चा मसाल्याचाच छान भात होतो. तर त्यासाठी आपण ह्याच्यात टाकणार आहे धने, हे एक चक्री फूल घेतलं आहे, हे लवंग आणि मिरी आहे, हे दालचिनी आणि हे जिरे, हे तमालपत्र. ह्याचे छान आपण पूड करून घेऊ. चला आता आपला हा मसाला तयार झाला आहे. जास्त बारीक नाही करायची पूड. हे असा मसाला केला ना तर भात खूप छान लागतो. हा एवढाच बारीक करायचा आहे आपल्याला. त्या मसाल्यांचा खूप छान सुगंध सुटला. आपण परतला नाही, तळला नाही. हा 1 किलोचं प्रमाण दाखवलं आहे मी तुम्हाला, 1 किलोला किती घ्यायचं आहे ते. तुम्ही जरी बनवून ठेवला तरी ह्याचा भात चांगला लागतो. 1 महिना 2 महिन्याचा असा एकदम बनवून ठेवला ना तरी छान लागतो हा मसाला. बघा आपला हा मसाला तयार आहे. चला आता ह्याच भांड्यात आपण आलं आणि मिरचीचा ठेचा करून घेऊ. हे आलं आणि मिरचीमुळे एक वेगळा सॉस लागतो, सॉस ह्या भाताचा. आलं आणि मिरचीच्या ह्याने भाताला रंगही छान येतो. हे बघा आता जास्त बारीक नाही केलेला, असाच वाटून घ्यायचा आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये 100 ग्रॅम तेल टाकलेलं आहे. हे तेल छान तापलं आहे आपलं. ह्याच्यात टाकणार आहे आपण मोहरी. बघा तेल तापलं तर फोडणी छान बसते. आणि एकच तमालपत्र टाकणार आहे आपण. वाटणात टाकलेलं आहे ह्याच्यात एकच कढीपत्ता, हा चिरलेला कांदा. तर मी बारीक चिरलेला आहे, तुम्ही जरी उभा चिरून घेतला ना त्याचाही भात छान लागतो. ह्याच्या आपल्या अशी खमंग फोडणी बसली आहे. आता आपला हा कांदा आहे असं आपण थोडंसं मीठ घालू म्हणजे कांदा लवकर शिजतो. चला आता आपला छान असा कांदा परतून झालेला आहे. आता याच्यात आपण टोमॅटो टाकणार आहे. हे टोमॅटो पण छान परतून घेणार आहे कांद्याबरोबर. आता हे कांदा आणि टोमॅटो छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आपण जे वाटण केलं होतं हिरवी मिरची आणि आलं ते टाकायचं ह्याच्यातच, म्हणजे ते मसाल्याबरोबर छान. तर आपलं छान परतून झालेलं आहे टोमॅटो आणि ते वाटण. आता आपण जो मसाला केला होता तो मसाला पण मी ह्याच्यातच टाकणार आहे. हा पण त्याच्याबरोबर परतून घ्यायचा.
त्या कच्च्या मसाल्याचा इतका खमंग सुवास सुटला आहे. बघा, हे आपलं सगळे मसाले वगैरे परतून झालेले आहेत. खूप छान सुवास दरवळतो याचा. आता टाकणार आहे थोडीशी हळद. छान मसाला झालेला आहे. आपण हिरवी मिरची वाटून टाकली होती, त्यामुळं तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाका, नाही टाकलं तरी चालतं, कारण आपण ते वाटण केलं होतं. आता हे सगळं झालं, शेवटी टाकणार आहे मी हा घरी केलेला गोडा मसाला आहे. नाही टाकला तरी चालेल, कारण आपले कच्चे मसाले सगळे आहेत त्याच्यात. आणि गोडा मसाला कसा बनवायचा त्याची लिंक दिलेली आहे की बघा. काय सुवास दरवळतो ह्या मसाल्यांचा. चला आता इथं छान मसाला परतून झालेला, चा खमंग सुवास सुटलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता भाज्या घालून घेऊया. हा बटाटा आहे, आपल्याला जेव्हा लागतो त्यावेळेसच करायचा. मी आत्ताच केलेला आहे. त्या बटाट्याच्या फोडी अजिबात काळा पडलेला नाही आहे. नंतर टाकणार आहे. हा फ्लावर आहे. बटाट्याच्या फोडी जर तुम्ही पाण्यात कापून ठेवल्या तर त्याची चव उतरते, त्याची चव लागत नाही आहे. म्हणून ऐन वेळेलाच तुम्ही बटाटा, कोणतीही भाजी असू दे काय असू दे, ज्यावेळेस तुम्हाला टाकायचं त्यावेळेसच चिरून घ्या. आता टाकले आपण तोंडले, हा मटार आहे. आता ह्या छान भाज्या आपण परतून घेणार आहे ह्याच्या मसाल्यामध्ये. चला आपल्या ह्या सगळ्या भाज्या परतून झालेल्या आहेत छान. आता याच्यात आपण टाकणार आहे तांदूळ. भिजत नाही टाकला, फक्त धुवून ठेवला होता. असा छान मोकळा सळसळीत होता हा तांदूळ. आता हा तांदूळ पण आपण छान त्या सगळ्या भाज्यांबरोबर परतून घेणार. ह्याला 5 ते 6 मिनटं आपण परतून घेणार आहे. तांदूळ जेवढा तुम्ही परतताल ना तेवढा भात असा मोकळा सळसळीत होतो हा सुरती कोलम. मग हा तांदूळ छान आपला परतून झालेला आहे सगळ्या भाज्यांबरोबर. बघ किती छान दिसतोय. आता आपण घालणार आहे ह्याच्यामध्ये मीठ. आपला मीठ राहिलं होतं आणि थोडासा चवीपुरता गूळ घेतला आहे आणि हे 50 ग्रॅम काजू आहेत. हे पुन्हा परतलं की आता ह्याच्यात घालणार आहे तूप. तूप तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला जसं कमी जास्त. मी तर 2-3 मोठे चमचे घेतले. हां, आणि ह्या तुपाची चव खूप छान लागते. हे घरी केलेलं तूप आहे. आणि कोणताही मसाले भात करताना तुपाचा शेवटी वापर करा, म्हणजे भात छान होतो असा आपला आणि दांडरत नाही, आपला मोकळा सळसळीत भात होतो. आता हे आपलं सगळं परतून झालेलं आहे. त्याच्यात आपण घालणार आहे गरम पाणी केलेलं आहे. गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं.
मी एक कुंडा तांदूळ घेतला होता ना, तर 2 कुंडे पाणी गरम केलेले आहे. एवढं प्रमाण बरोबर होतं भाताला. आणि प्रमाणशीर नाही कळलं ना तर हे अर्धं उलटनं तांदळापर्यंत गेलं पाहिजे. हे प्रमाण पण चांगलं आहे. आता ह्याला छान उकळी आणायची, एक गॅस मोठा करायचा आणि एक उकळी आणायची. बघा इथं छान अशी उकळी आलेली आहे भाताची. आणि अशी आल्यावरच फिरवा, नाही तर मग काय होतं तांदूळ खाली लागतो. हे असं फिरवलं ना की तांदूळ लागत नाही. हे 1 मिनटं असं जास्त मोठ्या आचेवर आपण हा भात शिजवणार आहे. बघा किती छान आणि इतका खमंग सुवास दरवळतो ह्या भाताचा. ताजा मसाला आहे ना, छान उकळी आली ना असा हलवून घ्यायचा. गॅस बारीक करायचा आपल्याला आणि त्याच्यावर एक 15 ते 20 मिनटं झाकण काढायचं नाही, एवढ्या प्रमाणात हा भात छान शिजतो. असं झाकण ठेवून द्यायचं. 15-20 मिनटं ह्याला बघू नका, करपत नाही, काही नाही, काही नाही. तुमचं जर वाफ जात असेल तर ह्याच्यावर एक वजनदार वस्तू ठेवा, कारण ह्याची वाफ जात नाही आहे. चौकडनं असं मापात झाकण आहे तरी पण.
आजी काय मस्त वास येतोय.
मग असा खमंग असा भात तयार झालेला आहे आपला.
उघड ना लवकर.
15 मिनटं हा भात मंद आचेवर शिजायला ठेवला होता. नंतर 15 मिनिटांनी मी गॅस बंद केला. 10 मिनटं तो भात मुरण्यासाठी ठेवलेला आहे. आता भात कसा झाला तर बघूया आपण. बघा मग मग वाह,
वाव, एवढा
हो मग
एवढा गेला.
हो. चला आता हा भात आपण एकसारखा हलवून घेऊ, म्हणजे सगळीकडे मिक्स होईल. अजिबात खाली लागला नाही. आणि किती कलर पण किती छान आला आणि असा मोकळा सळसळीत झाला आहे बघा, अजिबात कुठे चिटकलेला नाही आहे. आणि एकदम असा मऊ शिजलेला भात आहे. आणि हा असा भात झाला की खाताना असा कुरकुरा बसत नाही आपल्याला घशामध्ये. मग छान असा हा मसाले भात तयार झालेला आहे. मोकळा पण आहे आणि मऊ पण आहे. दिलेल्या प्रमाणात हा भात खूप छान झालेला आहे.
आजी जिलबी आणि मठ्ठा पण.
बनवायचा? बरं ठीक आहे, आपण बनवू.
तू रेसिपी दाखवायची ते दाखव, मी डॅडूला आणायला लावते.
बरं चालेल. तुला खायची आहे ना मठ्ठा जिलबी?
हां.
मठ्ठा करते मी, हाय टाक. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पारंपरिक पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
सर्व सिद्धीचे कारण.